आता मी याचा न बघितलं वर्षे वर्षे वळ होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की आणि हा आमदार दमदार आहे काय भांडी काय नाव काय त्याचं ते अरे बाबा तू सांगतो तू कोणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली हिंदुस्थानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम करावशी अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही प्रचंड मोठा अपघात झाला कोण काही चरुव एका इन्फोटर गाडीचं चालू आहे आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उजळलं काय दातच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उद्वस्त होता आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संशोधन लोक याच्यासाठी मसा मागितली होती मसं मागित राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मचं मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मचं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मार चालला चुकीच्या गोष्टी चुणफिरी करते जगच्या आहारी जातो चव्हाणात दोनशे लोकांनी गाड्या चालवतात तरुणांना उद्वस्त करतात अशा लोकांच्या भातीची तुम्ही तु। वेळ असा तु। हा रामदार दमदार आमदार म्हणायचा सरभातली पाहिजे लोकांसमती दिली सामान्य माणसाचं जीवन उज्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदतीला जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे माझ्या वाचण्यामध्ये आलं पुण्याचं हुली सायुक्त पुण्याच्या फुली सायुक्तांनी जाहीर सणानं वेसमध्ये सांगितलं की या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भागानं मदत केली त्यांच्याबद्दलची कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं की आमदार शिंदे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध असल्याचं या ठिकाणी कायम फेशी दिसतं पोलीस अधिकारी सांगतो पोलीस सांगतो हा आमदार दमदार

उसे गलती से लो पे वक्त से दूर है खून दूर है अन्य सब सुनाई दे तुम वर्ष भागने से सही है ये तो ये उधर समझ से अन्य जो कहानी से अन्य अन्य मुझे ये सोचा राष्ट्रवादी कांग्रेस